कारवाई करून दंड करण्यात आला आहे दिनांक एक ते दहा डिसेंबर कालावधीत मिरज सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील त्यांच्या पथकाकडून शहरातील प्रत्येक चौकामध्ये वाहन तपासणी करून सुमारे सहा लाख दंड वाहन चालकांना केला आहे यामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर असणारी पंचवीस वाहने ट्रिपल सीट वाहन चालवणारे एकशे एकोणचाळीस वाहने मोबाईल लॉकिंगच्या त्रेसष्ट कर्कश शहरनं संबंधित तेवीस कारवाई फॅन्सी नंबर प्लेटच्या दोनशे सत्तावीस वाहनांच्यावर कारवाई वाहनावरील डेझलिंग लाईट तीन अशा दंडाच्या कारवाईचा सा समावेश आहे एकूण सहा लाख तेहतीस हजार पाचशे रुपये दंडाची आकारणी या गोष्टीमध्ये करण्यात आली आहे एकूण सहा लाख तेहतीस हजार पाचशेची दंडाची आकारणी करण्यात आली आहे मी सुनील गिड्डे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाहतूक नियंत्रण शाखा मिरज माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रनिल गिरडासर यांनी दिलेल्या आदेशानवे एक डिसेंबरपासून शहरातील विविध भागातील मॉडिफाईड सायलेन्सर अल्पवयीन मुलांकडून विनावाहन चालवणे डेझलिंग लाईट त्याचप्रमाणे ट्रिपल सीट मोबाईल टॉकिंग कर्कश हॉर्नचा वापर करणे इत्यादी वाहन चालकावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते त्यानुसार शहरातील विविध चौकात आपण मिरज वाहतूक शाखेअंतर्गत पथक नेमली होती या पथकांच्या अन्वये आपण जवळपास एकूण डेजन लाईट तीन कारवाया मॉडीफाइ सायलेन्सरच्या पंचवीस कारवाया फॅन्सी नंबर प्लेट च्या एकूण दोनशे सत्तावीस कारवाया ट्रिपल सीट एकशे एकोणचाळीस कारवाया मोबाईल टॉकिंग त्रेसष्ट कारवाया कर्कश फॉर्नचा वापर तेवीस कारवाया अशा एकूण सातशे दहा कारवाया केल्या होत्या त्या अंतर्गत एकूण सहा लाख तेहतीस हजार पाचशे रुपये दंड आकारण्यात आला सदर एकूण दंडापैकी रोख दोन लाख सत्तर हजार सहाशे पन्नास इत, इतका दंड वसूल करण्यात आला आहे शहरातील विविध भागात ही कारवाई करण्यात आली आहे पुढेही ही, ही कारवाई चालू राहील या अनुषंगाने मी मिरज विभागातील सर्व नागरिकांना तसेच वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की येत्या चौदा तारखेला लोक अदालत आहे या लोक अदालतीमध्ये आपले जे काही प्रलंबित दंड असतील ते आपण कोर्टामध्ये मिरज कोर्टामध्ये भरू शकता तसेच सदर दंडाच्या अनुषंगाने आपल्या काही अडचणी असतील आपल्या काही तक्रारी असतील तर आपण वाहतूक नियंत्रण शाखा मिरज येथे तक्रार नोंदू शक शकता किंवा येऊ शकता